ओवी प्रसाद काळे, अगदी जिचा अजूनही तीन ते चार ते पाच वर्ष वय आणि राज्यस्तरीय बालशाहीर पुरस्कार जिला या ठिकाणी मिळालेला आहे, अशी ही ओवी प्रसाद काळे ही बालशाहीर देखील या ठिकाणी उपस्थित आहे. एक खुर्ची घेता. अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर एक छानसा पोवाडा या ठिकाणी ती सादर करणार आहे. अगदी कमी वय आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की अनेक महापुरुषांचे पोवाडे तिने या वयामध्ये पाठ केलेले आहेत आणि सर्व पोवाडे या ठिकाणी ती या ठिकाणी सादर करत असते. आणि म्हणून आज खास ती एक कमी वेळेमध्ये एक छोटासा पोवाडा आपल्या सर्वांसमोर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावरील पोवाडा या ठिकाणी सादर करते. एकदा ओवी या बालशाहिरासाठी जोरदार जोरदार टाळ्या.
प्रथम नमन शिवरायास. आ आ आ आ आ. प्रथम नमन शिवरायास, शाहू फुले आंबेडकरास, सतनाम तुकारामास, एकनाथास जोडितो हात. तपावर थाप तुंतुण्याचा, तपावर थाप तुंतुण्याचा, तपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अण्णाभाऊंचा गाते गुणगान जी जी, अण्णाभाऊंचा गाते गुणगान जी जी, अण्णाभाऊंचा गाते गुणगान जी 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 जी. जिल्हा सांगली तालुका वाळवे, हे जिल्हा सांगली तालुका वाळवे, वाटेगाव जोटे, टुमदार वाटे इथलेच साठे. वानुबाई भाऊ मंग साठेला, वानुबाई भाऊ मंग साठेला, एकोणीसशे वीस त्या सालाला, एकोणीसशे वीस त्या सालाला, ऑगस्ट एक या तारखेला, ऑगस्ट एक या तारखेला, पुत्र एका हिरा आईचा जन्मला, पुत्र एका हिरा आईचा जन्मला, तुकाराम ठेवले बघा नावाला जी जी, तुकाराम ठेवले बघा नावाला जी जी, तुकाराम ठेवले बघा नावाला जी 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 जी. सांगली जिल्ह्यात वाटेगाव आणि या वाटेगावात भाऊमंग आणि वानुबाई यांना पाच मुलं. सर्वात लहान तुकाराम म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. दारिद्र्याशी झुंज देणारा मातन, अन्यायासाठी सतत संघर्ष करणारा मातन. आणि हा तुकाराम, तुकारामाला लहानपणापासून प्रखर बुद्धी, अफाट निरीक्षण शक्ती आणि अभ्यास वृत्ती. आई वडिलांना वाटलं शिक्षणानं माणूस मोठा होतो, कामाधंद्याला लागतो, म्हणून तुकारामाला शाळेत घालायचं ठरवलं. त्यावेळची शाळा म्हणजे मांगा महाराची मुलं वर्गाबाहेर तर सवर्णाची मुलं वर्गात. तुकारामाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस बाहेरच गेला. तसा तुकाराम पहिला कुस्तीचा लय शौक, लेझीम दांडपट्टा खेळण्याचा लय तरबेज. आणि मग दुसरा दिवस उजळला आणि काय घडलं, काय घडलं, काय घडलं. दुसरा दिवस शाळेचा भरला. आ, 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 दुसरा दिवस शाळेचा भरला, त्रास एक साधला, पकड बघा पुढला त्रास एक साधला. मास्तरनं हर्जी सुरू केली, मास्तरनं हर्जी सुरू केली. तुकारामाची पाळी आली, तुकारामाची पाळी आली. अभ्यासात ऐ गई तू केली, अभ्यासात ऐ गई तू केली. रागानं छडी फेकून मारली, रागानं छडी फेकून मारली. तवा धीर दिसत शाळा सुटली अजी जी, तवा धीर दिसत शाळा सुटली अजी जी, तवा धीर दिसत शाळा सुटली अजी जी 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 जी. मुंबईच्या कापड मिलमध्ये गिरणी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाही तर अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. पानिपतचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, बंगालची आग, पंजाब दिल्लीचा दंगा इतका तुफान गाजला की भारतातच नव्हे तर भारताबाहेर अण्णाभाऊंचं नाव. रशिया रशियाच्या चौका चौकात छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाजवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यकार बनले, साहित्यकार बनले, साहित्यकार बनले. माय बाप रसिको, बंधू आणि बहिणींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तीन दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने, तीन दिवस शाळा, तीन दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथा संग्रह, तेरा महान पोवाडे, एक प्रवास वर्णन लिहिले. हा जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे, जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. बंधू आणि बहिणींनो, तरुण मुलांनो, हे ध्यानात घ्या. जी व्यक्ती पाचशे किलोमीटर चालत गेली तीच व्यक्ती विमानाने रशियाला गेली. हे ज्या वेळेस तुमच्या मनात राहील त्यावेळेस भविष्य उलगडत आहे. असं साहित्यरत्न साठे आ, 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 आता साहित्य रत्नासाठी विद्वान मोठे अभिमान वाटे, विद्वान मोठे. भारतवर्षात नमन घडले, भारतवर्षात नमन घडले. चंद्र सूर्याला खोड पडले, चंद्र सूर्याला खोड पडले. कीर्तीचे कारंजे उडले, कीर्तीचे कारंजे उडले. मतंगाचे नाव जगी झाले ओ जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओ जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओ जी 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 जी. साहित्यरत्न साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
तसंच थांब, तसंच थांब, सत्कार घेऊन टाकू आपण लगेच तसंच. या ठिकाणी उपस्थित तिचे माता पिता या ठिकाणी उपस्थित आहे. आमचा जिवलग मित्र प्रसाद काळे, आदरणीय नितीनजी दिनकर साहेब यांच्याकडनं एक हजार रुपयांचं पारितोषिक बालशाहीर या ठिकाणी ओवी हिला दिलं जात आहे. तिच्या आई वडील या ठिकाणी उपस्थित आहे. मातृपितृ छायेचं नाव खऱ्या अर्थानं या ठिकाणी ही होण्याची संधी आहे साहेब. आणि सर्वांनी उभं राहून तिला आपण सर्वांच्याच उपस्थितीमध्ये सर्वांच्याच हस्ते आपणही उभं राहिलो आणि जोरदार टाळ्यांचा गजरात. तिचं वय अजून साडेचार ते पाच वर्ष आणि सर्व महापुरुषांची पोवाडे तिच्या या ठिकाणी जवळपास पाठ आहेत. म्हणून प्रसाद काळे आणि आईचं नाव वैशाली आणि प्रसाद शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आमच्या अशोकनगरचं हे दाम्पत्य या ठिकाणी खऱ्या अर्थानं खूप मोठं नाव आपण नितीनजी दिनकर साहेब आणि उपस्थित सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या स्टेजवर तसंच
आताच्या ठिकाणी सारेगम लिटिल चॅम्प आणि आपल्या महाराष्ट्राचे बालकलाकार गौरी अलका पगारे, त्याचप्रमाणे जयेश विश्वास खरे या दोघांनाही अतिशय सुंदर गायनासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आदरणीय सन्माननीय सौ सुषमाताई संजय खरे यांच्याकडून प्रत्येकी प-, पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. त्यांचं प्रथमतः मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या दोन्ही बालकलाकारांना पाचशे रुपयाचं बक्षीस जे आहे आजच्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्याचप्रमाणे सौ सुषमाताई संजय खरे यांनी या दोघांनाही बक्षीस द्यावं असे मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतोय.
आताच ओवी ओवी प्रसाद काळे या बालशाहिराला विश्वलक्ष्मी ग्रामीण प्रतिष्ठानचे संस्थापक सुखदेवजी सुकळे साहेब यांच्या वतीनं पुन्हा एकदा एक हजार रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी मिळत आहे. ओवी हे पारितोषिक तू या पारितोषिकानंतर स्वीकारायचं आहे.
आणि सन्मान्य कार्याध्यक्ष प्राचार्य टी शेळके साहेब आणि संस्थापक अध्यक्ष सुखदेवजी सुकळे साहेब आपल्या दोघांच्या उपस्थितीमध्ये दोघांच्या शुभ हस्ते ओवी प्रसाद काळे हिला हे पारितोषिक दिलं जाते. आता हा जो पुरस्कार दिला जातोय संजयजी खरे सर आणि पंचायत समिती सदस्य सुरेखाताई सुषमाताई खरे मॅडम यांच्याकडून लिटल चॅम्प्सचे हे सेलिब्रिटी गौरीताई आणि जयेश दादा दोघांनाही पाचशे पाचशे एक रुपयांचं पारितोषिक. टाळ्यांच्या गजरात.